News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
रेखाताई ठाकूर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा परत करा, परत करा, परत करा.
श्रीमंत आमची पालिका,
विद्यार्थ्यांचे हाल का?
श्रीमंत आमची पालिका,
विद्यार्थ्यांचे हाल का?
बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा परत करा, परत करा, परत करा, परत करा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा.
आमची पालिका,
मग विद्यार्थ्यांचे हाल का?
श्रीमंत आमची पालिका,
मग विद्यार्थ्यांचे हाल का?
दिल्ली मंडळाची मान्यता प्राप्त करा. श्रीमंत आमची पालिका,
मग विद्यार्थ्यांचे हाल का?
श्रीमंत आमची पालिका,
मग विद्यार्थ्यांचे हाल का?
वंचित बहुजन आघाडीचे सीवुड्स विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर यांच्या नेतृत्वात नवी मुंबई महानगरपालिकेवरती धडक मोर्चा काढण्यात आला. सीवूड सेक्टर पन्नास येथील नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक त्र्याण्णव येथून मोर्चाला सुरुवात होऊन नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय येथे मोर्चाचा शेवट झाला. सदर मोर्चामध्ये उपस्थित पालकांनी व नागरिकांनी परत करा, परत करा, पालकांचे पैसे परत करा, श्रीमंत आमची पालिका मग विद्यार्थ्यांचे हाल का, प्राप्त करा, प्राप्त करा, दिल्ली मंडळाची मान्यता प्राप्त करा अशा घोषणा दिल्या. वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाला पालिकेचे अतिरिक्त आयुक्त सुनील पवार व संघरत्न खिल्लारी यांनी बोलून लवकरच विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप करण्यात येईल, तसेच सीबीएसई शाळेला दिल्ली मंडळाची मान्यता मिळवण्यासाठी पालिका लवकरच प्रयत्न करणार आहे. पालकांचे पैसे लवकरच पालकांना त्यांच्या बँक खात्यात पाठवणार असल्याचे शिक्षण विभागाचे उपायुक्त संघरत्न खिल्लारे यांनी लेखी पत्राद्वारे आश्वासन दिले. या प्रसंगी शिष्टमंडळात वंचित बहुजन आघाडीचे विभागाध्यक्ष ॲडव्होकेट उमेश हातेकर, जिल्हाध्यक्ष दिलीप बंदीछोडे, महिला जिल्हाध्यक्ष शिल्पा रणदिवे, राहुल जाधव, राजेश भोसले उपस्थित होते.
मॅडम, अ, आम्ही अठरा जुलै रोजी आयुक्तांना व उपायुक्त शिक्षण विभागाला पत्र देऊन ही मागणी केली होती की शाळा चालू होऊन कमीत कमी सात ते आठ वर्ष झाली, तुम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना गणवेश देत नाही आहात, पुस्तकं देत नाही आहात, विद्यार्थ्यांना शाळेचं ओळखपत्रसुद्धा देत नाही आहात. आज तुम्ही इथे बघितलं असेल की तुम्ही दाखवताय की महानगरपालिका सी बी एस ई बोर्डाची शाळा आहे. आज जर याची स्थिती बघितली तर आपल्या ज्या कराव्यातल्या शाळा आहे किंवा पालिकेच्या मराठी शाळा आहेत ह्यांची स्थिती चांगली आहे की ह्यांना बऱ्यापैकी सगळ्या सोयी सुविधा भेटतात. मराठी शाळा आज सी बी एस ई शाळेपेक्षा मराठी शाळेला जो लोकांचा कल आहे तो वाढलेला आहे. सी बी एस ई शाळेला लोकांची मागणी आहे, फक्त नाव सी बी एस ई असल्यामुळे ती सी बी एस ई होत नाही, त्याला पालिके त्यासाठी दिल्ली मंडळाची परवानगी लागते, विद्यार्थ्यांना सोयीसुविधा लागतात. अशा कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा देण्यासाठी आपली महानगरपालिका असमर्थ ठरत आहे. या ठिकाणी आम्ही वेळोवेळी पालिकेला पाठपुरावा करत होतो की तुम्ही पुस्तकं दिली पाहिजेत, गणवेश दिला पाहिजे, याच्यानंतर आपण ओळखपत्र शाळेचं दिलं पाहिजे. परंतु आपण बघशीला की पालकांकडे ना पालक काय करतात की बाजूला जे स्टेशनरीचं दुकान आहे तिकडून ओळखपत्र, ते खाजगी ओळखपत्र विकत घेतात, त्याच्यावरती पालकांचा फोटो लावतात आणि ते शाळेमध्ये देतात, त्याच्यावरती मुख्याध्यापकांची सहीसुद्धा नसते. मुळात मला हे म्हणायचं आहे की पालिका शाळा चालवते का खाजगी ट्युशन क्लास चालवते? जर तुम्ही बघाल की ह्याच्यामध्ये आहे ना विद्यार्थ्यांना तुम्ही पैसे परत केलेले नाहीत. त्यांनी काय केलं होतं की आधी तर शाळा विद्यार्थ्यांना गणवेश देण्यासाठी असमर्थ ते ठरलेली, तर पालिकेने काय सांगितलं की तुम्ही एक काम करा, स्वतः युनिफॉर्म खरेदी करा, त्याचं बिलं आम्हाला द्या, शूज असतील, गणवेश असतील, दप्तर असेल, तुम्ही युनिफॉर्म खरेदी करा आणि त्याची बिलं आम्हाला द्या. तर पालकांनी घेतले, जी एस टी बिलांसहित शाळेला जमा केले, परंतु दोन तीन वर्ष झाले त्याचे पैसेच आले नाहीत. पालकांची आमच्याकडे सतत वारंवार वंचित बहुजन आघाडीकडे तक्रार असते की साहेब ह्याच्यावरती तुम्ही काही बोलत नाही, शाळेच्या मुद्द्यावरती काही बोलत नाही. आज जर तुम्ही बघितला ह्याच्यामध्ये आहे ना नागरिकांची ॲडमिशन घेण्यासाठी जी धडपड असते, सगळ्या गोष्टी आहेत ह्या खऱ्या आहेत, पण या सुविधा देण्यासाठी जी आपली पालिका आहे ती असमर्थ ठरत आहेत. आज मी तुम्हाला सांगतो आपली पालिका श्रीमंत आहेत, श्रीमंत आपली पालिका आहे, पण याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे खरोखर हाल चालू आहेत. जर तुम्ही बघशीला पालक आहेत ना काही बोलत नाहीत, काय नाहीत. आज आम्हाला समजतंय की पालकांच्या व्यथा आम्हाला चांगल्या कळत आहेत की याच्यामध्ये पालकांनासुद्धा त्रास होतोय, पण पालक याच्यामध्ये यायला मागत नाहीत, बोलत नाही, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना त्रास होईल. पण याच्यामध्ये आम्ही बघितलं आमच्यातल्याच बऱ्यापैकी पदाधिकाऱ्यांच्या किंवा याच्यामध्ये ते पालक वर्गातले ह्यांचे पा विद्यार्थीसुद्धा याच्यामध्ये आहेत. तर त्याच्यामध्ये आहेत ना बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना गणवेशाचा आज तुम्ही बघशीला शाळा सुटू द्या, त्यानंतर तुम्हाला कळेल बऱ्यापैकी विद्यार्थी घरच्या ते ड्रेसवरती असतात, पुस्तकं शाळेला नाही आहेत, युनिफॉर्म नाही आहेत. तर ह्या सगळ्या मानण्यासाठी आज आम्ही इथे मोर्चाचं आयोजन केलेलं होतं आणि मोर्चा त्या पद्धतीने आम्ही पालिकेवरती घेऊन जाणार आहोत. याच्यावरती काय बोललो नाही, आम्ही सीधा उपायुक्त आणि आयुक्तांशी आम्हाला प पत्र देऊन आम्ही ह्याच्यावरती बोललेलो. मॅडमने, उपायुक्त मॅडमने आम्हाला एकतीस तारखेला चर्चेसाठी बोलवलेलं. चर्चेमध्ये आम्ही गेल्याच्या नंतर पण त्यामध्ये त्या आमच्या चर्चा चालू असताना आमच्या ज्या काय मागण्या आहेत किंवा काय त्या असमर्थ ठरल्यासारखं वाटलं. कारण का माहिती आहे का, त्यांनी सगळ्यांना बोलवलं आमच्यासमोर, शिक्षणाधिकाऱ्यांना या, अकाउंट डिपार्टमेंटला या, ह्यांचं काय झालं, त्यांचं काय झालं, ह्याचं काय झालं. त्यांच्या मॅडम चांगल्या आहेत की मॅडम ह्याच्यासाठी आम्हाला वाटलं की त्या थोडंफार काम, कारण कसं आहे मॅडम पण आत्ताच आलेले आहेत या पदावरती, तर त्यांचं जे म्हणणं होतं ते आम्ही समजून घेतलं, पण आम्हाला स्वतःला त्यामध्ये दिसलं नाही की शाळा की पालिका याच्यामध्ये काहीतरी करेल म्हणून. त्यामुळे आम्ही मोर्चा हा घेऊन जाणारच आहोत पालिकेवरती.
पालिकेने जर आमच्या मागण्या मंजूर नाही केल्या तर आता आम्ही शेकडोच्या आहेत, याच्या पुढे आम्ही आयुक्तांच्या दालनामध्ये हजारोंच्या संख्येने तिकडे उपस्थित राहू वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि त्याचा निषेध करू.
गाड्यामध्ये चालू शकतं, पण मेन फोकस काय ते लेकरावर शिक्षण, शिक्षण महत्त्वाचं आहे. या शाळेमध्ये मला वाटतं, मी एक पाल पाल्याचा पालक आहे, तर या शाळेमध्ये माझा मुलगा आता पाचवीला आहे. शिक्षण मला वाटतं भरपूर कमी आहे, वीस तीस टक्के म्हणजे शिक्षण काही बरोबर नाही आहे. आणि माझं काय म्हणणं आहे की पालकानं एक दर महिन्याला किंवा म्हणजे काही दिवसांनी किंवा ना ऑडिट करावं, म्हणजे जेणेकरून विद्यार्थीचं काय प्रोसे प्रोग्रेस आहे, त्याचं शिक्षण किती आहे काय नाही. आपली शाळा तर काय सी बी एस बोर्ड आहे, तर ह्या सी बी एस बोर्डच्या म्हणजे त्या बोर्डप्रमाणे विद्यार्थ्याचं शिक्षण आहे का याची परिपूर्ण या पालिकाने घ्यावी, हे माझं म्हणणं आहे. माझा मुलगा सिनियरपासून ते आता पाचवीपर्यंत इथं आहे, तर माझ्या मुलाचं शिक्षण तेवढं तेवढं काही बरोबर नाही, पण मी एकटा असल्यामुळं मी काही बोलू शकत नाही. तर कसं आहे की या म्हणजे पालिकेला म्हणजे आपण धारेवर धरण्यासाठी समूह पाहिजे, मिटिंग पाहिजे. तर माझं ह्या तुमच्या मोर्चाला पाठिंबा आहे आणि खरोखरच ह्या पाच वर्षामध्ये हे मला वाटते पहिलाच पहिलाच मोर्चा आहे आणि हे अशा जोपर्यंत हे विद्यार्थ्याचं शिक्षण बरोबर होत नाही तोपर्यंत अनेक मोर्चे घ्यावेत असे मी आपल्या ह्या विभागातल्या नेत्यांना मी सांगेल. कारण आपण मी आपण कसे सी बी एस बोर्डला बहुतेक लोक मिडियम आहेत, बाहेरगावचे आहेत, त्यामुळे काही कुणी काही बोलू शकत नाही. कुणी एक जण बोलाल तर काय एकट्या म्हणण्यावर तर काही चालणार नाही. त्यामुळं पॅरेंट्स लोकांनासुद्धा लक्ष द्यायला पाहिजे, आपल्या पाल्यांचं नुकसान होतं आहे. आणि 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 कळकळची विनंती आहे की पालिकेने आणि इथून पुढं प्रत्येक महिन्याला ऑडिट टाकायलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. म्हणजे जेणेकरून शिक्षण मुलांचं कसं चाललं आहे काय नाही हे बघायला आहे, ते काय ते सांगाल तर आम्ही देऊ, पण मेन फोकस काय शिक्षण ह्याच्यावर भर द्यावा. कारण सी बी एस बोर्ड आहे, सी बी एस बोर्डच्या प्रमाणे विद्यार्थी शिक्षण चालू नाही आहे.